Ashadhi वारी आळंदी ते पंढरपूर मार्गावरती लाखो अ, भाविक वारकरी हे निघालेले आहेत आणि त्यातूनच आता खूप मोठी बातमी समोर येते आणि खूप मोठा आश्चर्यकारक असा अद्भुत चमत्कार घडलेला आहे दिंडीतील एका वारकऱ्यासोबत आणि त्या चमत्काराने संपूर्ण महाराष्ट्र हा आश्चर्यचकित झालेला आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण जनता अ, हे पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. माऊलींच्या सोहळ्यामध्ये असणारा एक वारकरी ज्याची सत्याऐंशीवी ही वारकरी अ, वारी ही आहे आणि सिरियलने या कधीही एवढ्या मोठ्या अडचणीमध्ये संकट काळामध्ये देखील त्या वारकऱ्यांनी आपली वारी कधी चुकू दिली नाही. एवढे मोठे संकट आले, त्यांचा मुलगा देखील वारला होता, परंतु त्यांनी वारी कधी चुकवली नाही अ, आणि त्याचंच फळ त्यांना आज मिळालेलं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अद्भुत चमत्कार माऊलींच्या सोहळ्यामध्ये घडलेला आहे. पंढरीच्या दिशेने येत असताना हा चमत्कार घडला आणि त्या चमत्काराने पालखी सोहळ्यामध्ये देखील अ, सर्वत्र चर्चा होत आहे आणि त्या वारकऱ्याच्या भेटीला संपूर्ण वारकरी हे दर्शनासाठी जात आहेत, त्याचं दर्शन घेत आहेत आणि ते वारकरी आपला अनुभव देखील सांगत आहेत नेमकं घडलं काय. हा अद्भुत चमत्कार रात्री घडलेला आहे. ज्या वेळेला वाल्याहून माऊलींचा पालखी सोहळा अ, सकाळी प्रस्थान करणार होता त्यावेळेला तिथेच हा अद्भुत चमत्कार घडला आणि त्या अद्भुत चमत्काराने संपूर्ण महाराष्ट्र आज ढवळून निघाला आणि पंढरीच्या दिशेने महाराष्ट्रातील भाविक हे निघालेले आहेत. त्या वारकऱ्याच्या भेटीला त्यांच्या दर्शनाने आपला उद्धार होईल ह्या उद्देशाने निघालेले आहेत. नेमका तो अद्भुत चमत्कार काय घडला तो आपण पाहणार आहोत. ज्या वेळेला जेजुरीला मुक्काम होता तिथून निघाल्यानंतर दिवसभर चालून चालून अ, संध्याकाळी मुक्कामाला वाल्हा येथे आले आणि तिथे मुक्काम अ, केला असता संध्याकाळी अ, दुधाचं, शर्कराचं, अ, बासुंदी वगैरे सर्व काही पंचपक्वान जेवायला वारकऱ्यांसाठी अन्नदान केलं होतं आणि त्याच दिंडीमध्ये त्याने अन्नदान केला असता त्याने पोट भरून असा अ, आस्वाद घेतला आणि ज्या वेळेला राहुटीमध्ये झोपण्यासाठी म्हणजे अ, पालामध्ये झोपण्यासाठी तो वारकरी गेला त्यावेळेला त्याचं नामचिंतन चोवीस तास देवा अ, देवाचं चिंतन, विठ्ठल विठ्ठल माऊली माऊली असं चिंतन त्या वारकऱ्याच्या मुखामध्ये संपूर्ण आयुष्यामध्ये त्याने एकही क्षण असा वाया जाऊ दिला नाही. असं चिंतन त्याच्या मुखामध्ये सतत चालू होतं आणि त्या फल फलश्रुती ही मिळण्याची वेळ ही आपल्या डोळ्याने बघण्याची वेळ आली आणि अ, ज्या वेळेला राहुटीमध्ये झोपण्यासाठी गेला त्यावेळेला दिवसभर चालून चालून त्याचे पाय हातपाय हे थकले होते, त्याला कंटाळा आला होता, थकवा आला होता, तो गाढ झोपेमध्ये गेला. परंतु ज्या वेळेला मध्यरात्रीची वेळ आली, बारा एक वाजला, त्यावेळेला फक्त किरकिऱ्यांचा आवाज आणि सर्वत्र शांत पसरलेली होती. त्यावेळेला तो वारकऱ्याला अ, स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नातूनच तो जागा जागा झाला आणि उठून बघतो तर पालामध्ये सर्व वारकरी झोपलेले आहेत, आसपास कोणीही नाही जाग आणि अ, किरकिऱ्यांचा आवाज येत होता. त्यावेळेला त्याला जे काही अद्भुत चमत्कार घडला त्याप्रमाणे तो पुढे करत राहिला. त्याला अ, कोणीतरी आपल्याला बोलवत आहे असा आवाज आला. तो राहुटीतून पालातून उठला आणि अ, त्या गर्दीतून बाहेर निघाला. बाहेर निघाल्यानंतर अशा ठिकाणी पोहोचला त्या ठिकाणी कोणीच नव्हतं. अशा ठिकाणी गेला आणि एका निवांत झाडाखाली चार अ, वारकरी पांढरे शुभ्र कपडे घालून अ, सोबत अ, पताका देखील होत्या आणि झेंडे, पकवाज, टाळ, पिशव्या सर्व काही तेथे बाजूला उभे करून ठेवले होते आणि हे चार वारकरी त्या झाडाखाली झोपले होते. हा देखील वारकरी तिथे गेला आणि त्यांच्या शेजारीच अ, त्याला झोपण्याची आकाशवाणी झाली आणि तिथे तो झोपला. परंतु ज्या वेळेला पहाटे तो उठला चार वाजता त्यावेळेला तिथे कोणताही पुरावा त्याला सापडला नाही की इथे चार का चार वारकरी होते किंवा पिशवी, पताका, पकवाज इथे उभे केलेले होते असा त्याला कोणताही पुरावा दिसला नाही आणि तो अ, खूप घाबरल्यासारखा झाला आणि त्याला स्वप्नामध्ये घडलं का काय असं वाटू लागलं. परंतु तो राहुटीमध्ये नव्हता तर तो एका झाडाखाली होता.
हे अ, त्याला नाकारता येत नव्हतं आणि त्याला स्वप्न म्हणावं तर मी इथं कसं काय पोहोचलो हे त्याला आश्चर्य वाटलं वारकऱ्याला. परंतु त्याला रात्री जी घटना घडली ती त्याला स्मरण व्हायला सुरुवात झाली आणि सर्व काही घटना त्याच्या लक्षात आली. त्यावेळेला तो तिथून <clears throat> आपल्या दिंडीमध्ये आला आणि आपल्यासोबत सहकारी वारकरी जे काही त्यांच्या वयाची मित्रमंडळी होती दिंडीमध्ये आला आणि तेथे जाऊन त्याच्या डोळ्यातील आसरू हे त्याला अनावर झाले आणि त्यावेळेला अ, सर्वत्र तिथं अ, त्याला अ, भेटण्यासाठी आले आणि रात्री तू अ, कुठे गेला होता म्हणून विचारू लागले. त्यावेळेला त्याने सर्व तिथं दिंडीतील मित्रांना हकीकत सांगितली आणि त्यांना सांगितलं की मला रात्री अशी अशी आकाशवाणी झाली, मी अ, आपल्या अ, रस्त्यावरती पंढरीच्या वाटेवरती निवांत झाडाखाली गेलो, तिथे चार वारकरी झोपलेले होते, त्यांच्यासोबत मी झोपलो आणि मला पुन्हा आकाशवाणी झाली की अ, ज्या वेळेला सकाळी मी गडबडून चार वाजता पहाटे उठलो त्यावेळेला ते वारकरी नव्हते, तर <clears throat> तिथे पुरावा सुद्धा सापडला नाही की ते वारकरी तिथे होते रात्री. आणि ज्या वेळेला मी विचार करू लागलो त्यावेळेला मला साक्षात्कार झाला पांडुरंगाचा आणि पांडुरंग म्हटले की तू मला अजूनही ओळखलं नाहीस का भक्ता, ते चार वारकरी हे अ, पुरुष नसून ते माझेच अवतार होते आणि मीच तुला तिथं बोलावून घेतलं होतं. हे ज्या वेळेला दिंडीतील वारकऱ्यांना सांगितलं, सर्व वारकरी तिथे त्यांच्या त्या भक्ताच्या डोळ्यामध्ये आसरू अनावर होते, आनंद आसरू होते. मला पांडुरंगाने साक्षात्कार दिला, माझ्या वारीचं मला फळ दिलं, मी आयुष्यभर मी नामचिंतन केलं, वारी चुकू दिली नाही, त्याचंच फळ मला पांडुरंगाने या रूपाने दिलं, असं त्याला आनंद आसरू अनावर झाले आणि नंतर भजनामध्ये अजून विलीन झाले आणि पायी मार्गस्थ झाले. परंतु वाऱ्यासारखी ही चर्चा सर्वत्र पालखी सोहळ्यामध्ये पसरली आणि जिथे तिथे अ, या वारकऱ्याची भेट होईल तिथे सर्वजण त्यांचं दर्शन करण्यासाठी येऊ लागले, दर्शन घेऊ लागले आणि त्यांना ते सर्व काही रात्री घडलेली हकीकत ते वारकरी सांगू लागले. हा अद्भुत चमत्कार घडलेला आहे रात्री एक दिंडीतील एका वारकऱ्यासोबत आणि हा चमत्कार ऐकून आणि ती सर्व काही हकीकत ऐकून अंगावर शहारे उभे अ, राहतील अशी सर्व काही घटना घडत गेली. आणि हा अनुभवलेला वारकरी दिंडीमध्ये आहे, त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात आलं कारण अ, या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून अ, ओळख ही लपवण्यात आलेली आहे आणि वयोवृद्ध वारकरी असल्यामुळे त्यांना गर्दी जमत नाही, त्यामुळे ही गुपित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु त्या वारकऱ्याचा आज उद्धार झालेला आहे. माऊलींनी पांडुरंगांनी त्यांना फळ दिलेलं आहे, त्यांच्या जीवनाचा उद्धार केलेला आहे. त्यांनी ज्या वेळेला गावाकडे सुद्धा फोन केला त्यावेळेला देखील सर्व हकीकत सांगितली. बरेचसे जण म्हणतात अंधविश्वास आहे, तर अंधविश्वास नाही तर ही भक्ती आहे. भक्तीमध्ये अ, सर्व काही ताकद असते घडवण्याची आणि पांडुरंग ईश्वर आहे याची अनुभूती आपल्याला वारंवार पावलोपावली दिसून येते. आणि हाच अद्भुत सोहळा आहे आषाढी वारी, जी की पांडुरंगाची उपस्थिती ही आपल्याला दर्शवून देते आणि सोहळ्यासोबत संपूर्ण जगाला चालवणारा तो ईश्वर आहे याची पावती आपल्याला अनुभूती मिळून जाते. या वारकऱ्याबद्दल आणि या अद्भुत चमत्काराबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये.